पावेल दुरोव हा लग्न न करता 100हून अधिक मुलांचा बाप आहे. त्याचा परिवार 12 देशात पसरलाय. ते कसे, आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. पावेल दुरोव याच्याबद्दल अनेक माहिती नसलेल्या गोष्टी जगासमोर आल्या आहेत, ज्या ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटू शकेल. पावेल दुरोव हा लग्न न करता 100हून अधिक मुलाचा बाप आहे. त्याचा परिवार 12 देशात पसरलाय. मी एक किंवा दोन नव्हे तर 100 मुलाचा बाप आहे, असा खुलासा टेलिग्रामच्या संस्थापकाने त्याच्या एका टेलिग्राम पोस्टमध्ये खुलासा केला होता. पावेल दुरोव याचा टेलिग्राम चॅनलवर 11.2 दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स आहेत. कधीही लग्न न केलेल्या आणि एकटे राहणे पसंत करणाऱ्या व्यक्तीसाठी हे कसे शक्य आहे, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. इतक्या मुलांचा बाप होण्यामागची गोष्ट ही त्याने पोस्टमध्ये शेअर केली आहे. पावेलच्या मते 15 वर्षापूर्वी सुरू झालेल्या त्याच्या स्पर्म डोनेटमुळे हे शक्य झाले आहे. मला 100पेक्षा जास्त जैविक मुलं आहेत, असे त्याने म्हटले. 15 वर्षापूर्वी माझ्या एका मित्राला मूल होण्यात अडचण येत होती आणि त्या मित्राने मला शुक्राणू दान करण्याची विनंती केली. जेव्हा मी स्पर्म दान करण्यासाठी क्लिनिकमध्ये गेलो तेव्हा मला सांगण्यात आले की माझे शुक्राणू दर्जेदार आहेत आणि मित्राला यासाठी मदत करू शकतात. सुरुवातीला मी हे हसण्यावारी घेतले आणि खूप हसलो सुद्धा. नंतर त्यांनी या गोष्टीचे गांभीर्य सांगितले. आजकाल उच्च दर्जाचे स्पर्मदाते फार दुर्मिळ आहेत, त्यामुळे अधिकाधिक शुक्राणू दान करणे हे माझे नागरिक कर्तव्य आहे, जेणेकरून मी अज्ञातपणे जास्तीत जास्त जोडप्यांना मदत करू शकतो, असे ते म्हटले. पावेल दुरोव हे 39 वर्षाचे असून रशियन वंशाचे उद्योजक आहेत. त्यांनी 2013मध्ये टेलिग्रामची स्थापना केली होती. भारतात हे ॲप फार कमी वेळात खूप लोकप्रिय झाले. चॅटसोबत जास्तीत जास्त MBच्या फाईल सहजपणे पाठवण्यासाठी युजर्स या मोठ्या प्रमाणात वापर करतात. प्रायव्हसी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जोरदार भर दिल्याबद्दल टेलिग्राम प्लॅटफॉर्मने जगभरात आपली ओळख निर्माण केली. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, पुन्हा भेटू.